हे आपण कुठे चाललोय? पुण्याला. आणि मगाशी हा बोलला की मला जागा नाही, हा बसला. 1, 2 आणि 3. खाली येतो, थांब जरा. मी बसलो इथे गाडीच्या एकदम वरती सामान ठेवतो तिथे, आता जागाच नाहीये. आता साधारण वाजले 3:30 आणि आता आम्ही पोचले पुणे जंक्शनला. तर साधारण आता चहा आणि नाश्ता थोडाफार बघू आणि मग नंतर आपण जाऊ ट्रेकला. आणि साधारण हे झोपलेले व्यक्ती, हा एक झोपला होता आणि हे तर भाई जागे जागे झोपले, म्हणजे उभे उभे झोपले.
तू राहू दे साल्या, तू राहू दे.
आणि हा.
आमच्याकडे फोटो तुझे.
तर हे आहे पुणे स्टेशन आणि पुणे स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे स्वारगेटला. स्वारगेटवरून आपली 8 वाजताची बस आहे स्वारगेट घिसर, जी मार्गासनी मार्गे जाते आणि आपल्याला उतरायचं आहे मार्गासनीला. मार्गासनीला उतरून आपण नाश्ता करू आणि आता हा आपण नाश्ता करतोय, सगळ्यांनी मिसळपाव मागवलेला आहे आणि ह्यानंतर आपण सरळ जायचं आहे गुंजवणे विलेज.
तर आता आम्ही पकडली आहे मार्गासनीवरून एक प्रायव्हेट बस, प्रायव्हेट गाडी गेली आहे टेम्पो, जो आम्हाला 1000 रुपये येऊन जाऊन करून सांगितलं आहे. एक 13 ते 12 किलोमीटर आहे आपला राजगड. आणि हा जो समोर बघताय तो राजगड किल्ला. आता चार्जिंगला लावायला वेळ नाही आहे आणि तसं पण बहुतेक चार्जिंग थोडीफारच आहे. आणि पहिला पावसात राजगड फिरायचा हा खूप वेगळा मस्त अनुभव. आणि हा समोर जो बघताय तो राजगड अतिशय एकदम मस्त आणि पाठी एकदम जनावरांसारखे भरलेले आमची मित्रमंडळी.
राजगड, राजांचा गड राजगड या नावाने ओळखला जातो. आणि प्रथम जर तुम्हाला राजगडावरती जे काही फिरायचं असेल तर तुम्हाला सुवेळा माची, पद्मावती मंदिर, पद्मावती माची, संजीवनी माची, त्यासोबत जो बलाढ्य असा असणारा बालेकिल्ला या राजगडावर तुम्हाला बघायला मिळेल. सोबतच चंद्रकोर तलाव, त्यानंतर जर सदर कोठारे वगैरे सगळे इथं तुम्हाला सुंदर प्रकारे बघायला मिळतील. तर चला मिळेल राज.
नमस्कार मंडळी, तर सगळे कशा आहात? तर मी दर्शन पडवळ पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आपण जो ब्लॉग पाहतात तो ferfatka maharashtraचा आणि आज आम्ही करतोय राजगड. राजगड याआधी मी 3 वेळा, 4 वेळा, 5 ते 6 वेळा केला आहे आणि आज मी करतोय कोल्हापुरातले मुलं, बोरिवलीतली, जोगेश्वरीतली ठाण्यातली आणि अजून एक दोन ठिकाणची मुलं आहेत, विक्रोळीतली, भांडूपमधली. तर ह्या सगळ्या मुलांना एकत्र करून, आमचीच गावची मुलं आहेत, त्यांना सगळं एकत्र करून आज राजगड फिरायचा आम्ही प्लॅन केला. म्हणजे पहिलाच पावसाळा 2024चा आणि या 24च्या पावसाळ्यात पहिला पाऊस आम्ही अनुभवतोय तो राजगडावरती. खूप सुंदर असा राजगड मी अनुभवलेला आहे. तर माझ्या मित्रांना पण अनुभव देण्यासाठी मी राजगडावरती त्यांना घेऊन चाललो आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे राजगडाची हिस्ट्री काय आहे. चला पुढे एक त्यांना प्राणी दिसलाय, बघू. हा तुम्ही जो बघताय हा मृगकीड आहे. म्हणजे पावसाळा वगैरे सुरू व्हायच्या आधी ह्या प्राण्यांना सगळं समजतं की हे प्राणी वगैरे आल्यावर आपल्याला पण अंदाज लागतो की पावसाला आता सुरुवात झालेली आहे. आणि हा मृगकिडा बघा कसा दिसतो. ओके, आणि हे इकडून समोरून असं राजगडाला जाण्याची वाट. आणि जेमतेम आम्ही जो प्रवास केला आहे तो बाय ट्रेनने केला आहे. तर ट्रेनमधला प्रवास मी तुम्हाला असं थोडंफार डिस्क्रिप्शन किंवा एडिट करताना सांगेन की कसं आलो, कसं गेलो, तिकीट प्राईस किती आहे आणि काय काय एन्जॉय केलं. ओके, चला. तर साधारण आता म्हणजे एक मिनिमम अर्धा अंतर पार करून मी इथं थांबलो आहे. आमची बाकीची मंडळी सगळी तिकडे आहेत, आता ही वरिष्ठ मंडळी आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला हा थोडासा कठीण पॅच आहे. हा जो तुम्ही बघताय हा जरासा स्ट्रेट, म्हणजे जर बघितलं तर 60 किंवा 70 डिग्रीच्या आसपास आहे. आणि तुम्ही जो समोर जो उंच असा बघताय तो बालेकिल्ला, इकडून जर तुम्ही हे बघताय ते नेढे आहे. आणि हे जो समोरचा ह्याच्या खालचा पट्टा जो बघताय, एक मिनटं, हा आपला पद्मावती मंदिरच्या इकडचा एरिया आहे. आणि आपण तिकडूनच चाललो गुंजवणे दरवाजातून. आणि हा पूर्ण संपूर्ण आपला राजगड किती मोठा विस्तारित झालेला आहे तो बघा.
राजगडला सगळ्यात सोपा मार्ग येण्याचा म्हणजे पुण्यात स्टेशनवरून, म्हणजे पुणे स्टेशनवरून जेमतेम हा 55 किलोमीटरचा रस्ता आहे. तर तुम्ही जर कमी खर्चात येत असाल तर मला प्रिफर ट्रेन बाय ट्रेननेच या. पुणे जंक्शनला आल्यानंतर तुम्हाला 55 किलोमीटरमध्ये तुम्ही राजगडला येऊ शकता, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि हा आमचा मित्र प्रतीक चव्हाण, ज्याने कोल्हापूरवरून आम्हाला जे सांगितलं होतं की मला भावा राजगड करायचा आहे, आणि राजगडचा अजून अर्धा पण टप्पा पार नाही झाला आणि हा एकदम थकला गेला, एकदम टॉवेल वगैरे टाकून. साधारण ऊन तर नाही आहे, पण जसा चेहरा त्याचा रेकॉर्ड करतोय त्याप्रमाणे त्याने टॉवेल टाकलं आहे. आणि हा जो सुंदर असा बघताय धुक्यामध्ये ढाकलेला हा बालेकिल्ला, आणि समोर ही आपली कोल्हापुरातली मंडळी, त्यासोबत विक्रोळी, जोगेश्वरी, ठाण्यातली सगळी ही मंडळी आपल्यासोबतच आहेत. आणि आता आपण जो राजगड अनुभव घेणार आहे, आपण जो घेणार आहे त्यासोबत ह्या मित्रांना पण राजगड. तर आता ही सगळी मंडळी थकलेली आहे, त्यामुळे इथे थोडाफार आराम करतायत. तर आपल्यासोबत आहेत कोकणचा निसर्ग या यूट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनलचे मालक नितीन चाळके, त्यासोबत प्रथमेश पाटे, रोहित पाटील आणि दत्ता नाईक, त्यासोबत कोल्हापूरचे आपले हे आहेत प्रथमेश पार्टे, जे एकदम थकलेले आहेत. प्रतीक चव्हाण आपल्या इकडे दिसत आहेत आणि हा राजगडचा सुंदर असा व्ह्यू आपण अनुभवतो आहे. पावसाला जराशी सुरुवात झाली असती तर हा अनुभव अजून धुक्यात असता आणि आपल्याला निसर्ग एकदम सुंदर प्रकारे दिसला असता. तर आमचे हे प्रतीक चव्हाण खूपच थकलेले आहेत, म्हणजे ह्यांना राजगड आणि पहिला ट्रेक यांचा आहे, त्यामुळे तो कायमस्वरूपी त्यांच्या लक्षात राहणारा ट्रेक आहे. भावाला खूप इच्छा होती, पण भावाची जिद्द आहे, तो करेल मला असं वाटतंय आणि राजगडपर्यंत त्याला नेणार मी, हे मी पूर्ण राजगड त्याला दाखवणार.
फायनली आलो आहे आपली गडकिल्ल्याच्या इथे आणि ही थोडीशीच काहीतरी वाट बाकी आहे. आणि ये है हम लोग के शेर जो थके हारे जसे पण आहेत ते येत आहेत. कोकणचा निसर्ग 07 पूर्ण हारलेला दत्ताबाई मालवणवर थेट लाईव्ह, बाकीचे मित्रमंडळी आणि हा आपला राजगड एकदम कडक. ट्रेकिंगमधला थोडा अवघड आणि थोडासा रिस्की पॅच आहे हा. हा बघितला तर एकदम स्ट्रेटवरती आणि इकडून डायरेक्ट अशी खाली दरी, सो जरा थोडं सांभाळून. आणि हे नॉर्मल क्लाउड एकदम भारी. तर आता आम्ही पोचलो आहे चोर दरवाजावरती आणि आमचा हा मित्र खूप स्लीपर कोचमधून आलेला प्रतीक चव्हाण, हा खूप थ्रिलर अशा कुठे गेला, हा थ्रिलर अशा लुकमधून येणार आहे. आणि हा जो व्ह्यू दरवाजा जिथून आपण आलो म्हणजे चोर दरवाजा म्हणजे गुंजवणे विलेजला जाणारी वाट, गुंजवणे दरवाजा. ही दरवाजातून तुम्ही हलकेसे वरती आलात तर तुम्हाला इथे समाधी दिसते, त्याच्या समोरच आपल्याला पद्मावती मंदिर दिसतं आणि त्याच्या बाजूलाच ह्या साईडला तुम्हाला पिण्याच्या पाण्याचं थंडगार पाणी मिळतं, जे तुम्ही फ्रीजमध्ये पण अनुभवलं नसेल आणि खूप स्वच्छ पाणी. बोल. त्याच्यासाठी राजगडावरती आलो होतो, तो क्लाउड आता बघायला मिळाला आहे. आणि हा समोर जो बघतोय तो बालेकिल्ला, वरून जो क्लाउड दिसतोय तो एकदम खतरनाक आणि हा इकडून जो दिसतोय तो अतिशय सुंदर. तुम्ही जर बघाल तर हा नेढे पूर्ण झाकून गेला त्याच्या पाठी.
सुंदर असा राजगड आणि जो क्लाउडमध्ये जो झाकला गेलेला राजगड आहे तो कॅमेऱ्यामध्ये अनुभवण्यापेक्षा समोरून जर अनुभवला असता तर खूपच सुंदर असा राजगड तुम्हाला अनुभवायला मिळाला असता. सो असो, पण मी तुम्हाला दाखवतो.
पद्मावती माची करून आता आम्ही चाललो आहे बालेकिल्ल्याला. बालेकिल्ल्यानंतर डायरेक्ट सुवेळा माची आणि परत पद्मावती मंदिर, मग परत गुंजवणे दरवाजातून खाली. चला आता बालेकिल्ल्याचा थ्रिलर बघूया. एक खतरनाक थ्रिलर आहे तो बघूया. प्रथमेश भाई आता दिसला आम्हाला मधमाशांचा पोळा, एकदम मोठा असा थ्रिलर. आणि ही वाट आहे ती एकदम बालेकिल्ल्याला जाणारी आहे. तर आता आपण पोचलो आहे धुक्यामध्ये आणि बालेकिल्ल्याचा एकदम थ्रिलर भाग आता चालू झाला. तुम्ही बघू शकता इथे सगळी अडचण आहे. महादेव हे सगळे आणि इथे हा सगळा थ्रिलर भाग बघा, किती गर्दी आहे आज. आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी आहे. तर भाई प्रथमेश भाई, प्रतीक भाई आणि नितीन भाई, हो हो हळू. आणि आमचे सिनेमॅटोग्राफर दत्ता नाईक थेट मालवणवरून मागवलेत. तर ऑलमोस्ट आता बालेकिल्ल्याच्या जवळ आलो आहे आणि हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा. सो एकदम जवळ पोचलो आहे आणि थोडा माकडांची जरा थ्रिलर भीती. आणि आपला चव्हाण भाऊ येतोय, त्याबद्दल विवेक गौरव पाटील आणि आपली सगळी मित्रमैत्रीण वरती गेले. आता जाऊया. बालेकिल्ला उतरून आता आम्ही आलो आहे सदरच्या इकडून उतरून इथं मंदिराजवळ. आणि तुम्ही हे जे बघताय ते हे चंद्रकोर तलाव आहे. चंद्राच्या आकारासारखा हा तलाव आहे, भरल्यावरती पूर्ण मस्त दिसतो. तर सध्या आता इथे पिण्याच्या पाण्याचे वांदेच जराशे, कारण का हे खरंच खूप घाण आहे, गाळून पण पिता येणार नाही आहे. आणि आज क्लाउड आणि क्राऊड दोघं पण फुल आहेत, लय भारी एनर्जी.
आमचा संपूर्ण राजगड नाही फिरून झाला, पण अर्धवट फिरून आता आम्ही गुंजवणे म्हणजे चोर दरवाजातून चाललो होतो परत गुंजवणे गावात. तिथून आमची 6ची ST आणि ती ST आम्हाला पकडायची आहे. आणि हा जो सुंदर व्ह्यू जो तुम्ही बघताय, उतरताना देखील, उतरताना खूप भयंकर भीती वाटते. आणि थोड्या वेळात आपण तुम्हाला मी दाखवणार आहे की राजगडचा बालेकिल्ला क्लाउडमध्ये ढाकलेला, म्हणजे हा एकदम लपलेला बालेकिल्ला क्लाउडमध्ये खूप सुंदर असा तुम्ही अनुभव घ्या. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत. राजगड मोहीम पुणे जंक्शन ते गुंजवणे गाव. प्रथम तुम्ही पुणे ते स्वारगेटला या, स्वारगेट ते घिसर ही ST पकडा, मग तिकडून मार्गासनीला उतरा. मार्गासनीवरून तुम्ही पायी पण जाऊ शकता किंवा तुम्हाला तिथे गाडीसुद्धा मिळेल, तुमच्या सोयीनुसार तुम्ही.